असा वाफा कापी दोघं जण वज उचलताना ती म्हणती ध्यानात राहिलं मी काय म्हणले, ती म्हणजे गेल्या गेल्या सुरू करा, तुम्हाला वज ठेव असं झालं. महाराज त्याला तीन तप आहेत, कायिक तप, वाचिक तप आणि मानसिक तप. कीर्तन हे वाचिक तप आहे, तप आहे. आणि तपे विन दैवत तिथल्या विन प्राप्त. हे असं कधीच घडणार नाही का कोणी. काही काही माणसं सहा सहा वर्ष आळंदीत राहील, फक्त धोतरच नेसायचे, गाजर काही येत नाही, पण टोपी इतकी कडक घालत्यात, एखाद्याला फेकून आणली तर खून होईल. हो, पण असे काही काही माणसं आहेत महाराज, बैल वळीत्यात पण काकड्याच्या नऊ मालिका पाठ आहेत. असं म्हणते बैल कोणत्या वासुदेव विचारा सांगणार. हा, इथं कीर्तनकारांना हरिपाठ येत नाही. हा, बोलावा तर मी इंदुरीकर, मी झालोय वाल्या कोणी. आता तीस वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्या करता कशाला बंद करायचे म्हणून लावून धरलं. असा माणूस नाही राहिला का त्याने मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. काय त्याच्यात तुम्ही जर स्वतः खरं सांगा, स्वतःसाठी साधना करा, लोकांचं सोडा. लोकांना काय, लोक सीझन पुरते वापरून घेतील, सीझन संपल्या सोडून देतील. लोकांना काय, आता हे बाई थोडं मशीन बरं आहे म्हणून लोक तारखा घेतात. उद्या दोन चार दात पडले का लोक तारीख घेतात. लोक हवा जायला लागली उरफाट बोलायला लागले. लोकांना काय घेतात?